नमस्कार, मी सुनीता पाटील, Sunita's Vlogs and Stories तुमचं सहर्ष स्वागत करते. झिम्बाचं औषध खाऊन झालेलं आहे, अंडी खाऊन झालेलं आहे. हे इथे त्याची औषधं आहेत आणि त्यासाठी आणलेलं सामान आहे. आणि <laughs> हे बघा सगळा पसारा कसा पडलेला आहे. आणि आता ही प्रोटीन पावडर मी त्याला ड्रॉपरने पाजणार आहे आणि पाजत आहे, म्हणजे थोडीशी पाजली आहे आणि अजून बाकी आहे. हे मी गरम पाणी आणलेलं आहे घरातून आणि ह्यांनी अर्धं सांडून टाकलं बघा. यांना प्यायला पाणी दिलं होतं आणि ही प्रोटीन पावडर आहे. आता तो असा पित नाही, त्याच्यामुळे मला अशी ड्रॉपरने त्याला, आई ग झिम्बा झिम्बा हे घे ना, यांच्या आकर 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 ईशा. तो असं पित नसल्यामुळे मला त्याला असं ड्रॉपरने पाजावं लागतं. हे बघा आता का ए सोना माझ्या सोना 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 अचून नाही बघ, शांत खाली शांत खाली. हां उप्स, हे घे, हे बघ, हे बघ इथे, हे बघ इथे, हे बघ इथे, हे बघ इथे. नाही नाही प्यायचं, उलटी झाली तरी चालेल. आकर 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 ए ए आ असे नाही, असे नाही करायचे बाबू, प्यायचे ते. Zimba protein powder, protein powder एकदम तगडा होणार आहे ना, तगडा होणार ना तुमको, तगडा होणार ना. आल्या आका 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 आकल ना बाबा, सोना आकल ना, आकर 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 आ. सो अशा पद्धतीने चालले बाबा. आता काय करायचं? अंडे खाऊन झाले, प्रोटीन पावडर खाऊन झाली आणि आता चालू आहे आमचं मारी बिस्किट खाणे. हा तर ना सिम्बा आहे ना, हा सिम्बा आणि हा झिम्बा. पण ॲक्च्युली झिम्बा मुलगी आहे आम्हाला आता कळलं डॉक्टरने सांगितल्यावरती. आणि सिम्बा आहे तो मुलगा आहे आणि झिम्बा आहे ती मुलगी आहे. पण आता मी झिम्बा तर झिम्बाच. आणि काही जण तिला राणी पण म्हणतायत मुलगी आहे कळल्यावरती. हा थांबा मी देते, हा देते बाबू. पडलो खाली, खाली पडलो. एक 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 तू त्याचं का खायला जातो रे? तुला मी जर खायला देते तर त्याचं का खायला जातो तू? आता बिस्किट खातायत पोट भरून. हे काय तुकडा आहे कसला तरी कपड्याचा. आणि आता ह्याचं खाऊन झालं की मी झिम्बाला या बास्केटमध्ये ठेवणार, कारण झिम्बाला या पायऱ्यांवरनं खाली उतरवायचं नाही आहे, कारण खूपच त्याचं इथे इथे हे झालेलं आहे ना. आता मी त्याचा मसाज केला, ओलवलं दिसतंय ना, त्याला मी स्प्रे मारून मसाज केला आहे. आणि आता तो बिस्किट त्याचं खाऊन झालं, एक अजून दहा पंधरा मिनटं त्याला बाहेर ठेवेन आणि मग मी त्याला या बास्केटमध्ये ठेवून देईन. हे बास्केट आमच्या गुंड्या बंड्यांचं आहे जुनंवालं, तर मी त्यासाठी घेऊन आले इकडे. आणि ही त्यांची भांडी, ते तिथे गरम पाणी, ह्याच्यामध्ये मी पाणी काढून पण ठेवले प्यायला, तिथे ड्रॉपर वगैरे ठेवून दिलं आहे. बघा हे बा डबा कसा इकडे घेऊन आला बघा.
त्यांना अंड वगैरे द्यावं लागतं ना, मग दोघांना द्यावं लागतं, मग भांडी लागतात, असं खाली टाकून नाही चालणार. तरीसुद्धा ह्यांनी बिस्किट खाली टाकायलाच लावलं मला, पण ते बारदानवरती आहे. असं पोटभर खाताना बघितलं ना तर मन प्रसन्न होतं की हा बाबा उपाशी नाही आहे. <laughs> आता माझे नवरंग उपाशी आहेत, त्यांना जाऊन पहिला खायला देते आणि मग हिरूला देते. आणि अजून ते हिरूच्या बरोबर चंगू मंगू दोघी ते आहेत, त्यांना पण थोडंसं ते खातात त्यातलं. पण सिम्बा लय हावरा आहे हो, स्वतःचं संपून बघा त्याचं पण खायला आला. आणि ही बघा त्यांची आई नुसती भटकत असते, अजिबात दूध पाजायला मागत नाही ती. आणि तो आमचा पुट्टू, आता क्रिसमस जोर आहे ना, इथे प्ले ग्रुप आहे, तर लहान मुलांचा आज होता प्रोग्राम, सो त्यांनी इथे तो बलून्स वगैरे ठेवलेले आहेत. आणि आमचा पुट्टू बघा कुठून कसा पळतोय. <laughs> सो झालं का? हां, पोट भरून खा. आता मी येणार नाहीये काही, आता उद्या सकाळी येणार, कारण पाच नंतर ना मला जिममध्ये जायचं आहे. आता यांचं खाऊन झालं तर आता हे झोपणार. आता त्याला मी बास्केटमध्ये टाकले की दोन तीन तास तो आरामात झोपेल. मग संदेशदादा येऊन त्याला थोडंसं फिरवेल आणि मग परत बास्केट, कारण त्याला बास्केटमध्येच ठेवायला लागणार आहे. आणि त्याला सवय झाली, अजिबात तो ओरडत नाही. हां, शी शू झाली ना तर मग ओरडून ओरडून सांगतो, काढा मला बाहेर, काढा मला बाहेर. दोन दिवसामध्ये आमच्या झिम्बाने स्वतःला चालण्यास समर्थ बनवलेलं आहे. हा पूर्ण मणका तुम्हाला इथे दिसत असेल बघा, असं हे सरकलेलं आहे. आणि आमच्या झिम्बामध्ये जाम जाम पॉवर आहे हा, will power. हो, विल पॉवरच्या याच्यावरती त्याने गॅस्ट्रोवर मात दिली चार दिवसात, आणि आता या आजारावर पण ते मात देणार. हो की नाही झिम्बा? ओ मेरो सोनं बच्चा. ए सिम्बा, तो थोडासा तुकडा राहिला तो का ठेवलास? ए ए खा, ए खा, ए खा, ए बे, खा, ए खा, ए बिस्किट खा, खा ते बिस्किट. ते असंच असतं, शेवटचा तुकडा सगळ्यांना त्रासदायकच होतो खायला. चला, नेहमीप्रमाणे स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची आणि इतरांची काळजी घ्या. आईवडिलांची सेवा करा, दीनदुबळ्यांना मदत करा, मुक्या प्राण्यांवर प्रेम करा, त्यांना खाऊ पिऊ घाला. जमत नसेल तर निदान मारू तरी नका. जय हिंद, जय भारत.